चे अध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निमित्ताने विभागांचे दौरे ठरवलेले आहेत त्याअंतर्गत आज आज मराठवाडा विभागाचा आढावा घेण्याकरता आम्ही आलो आहोत यापूर्वी नाशिक विभागाचा आढावा आम्ही घेतला आहे यामध्ये नगरपालिका जिल्हा परिषद आणि महानगरपालिका अशा निवडणुकांच्या संदर्भात काय तयारी झाली आहे पुढे संघटनात्मक रचना कशी करायची आहे युतीच्या संदर्भातले विषय आहेत अशा सगळ्या विषयामध्ये पक्षाला एक दिशा देण्याचा प्रयत्न या बैठकांच्या निमित्ताने आम्ही करतो आहोत आणि आज आता इथल्या आठही जिल्ह्यांचे सगळे आमचे पदाधिकारी हे संभाजीनगरला आलेले आहेत आणि ही बैठक आता आमची संपन्न होणार आहे हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्यावरती टीका केली आणि असं म्हटलं आहे की नथुराम गोडसे यांनी शांत पद्धतीनं जसं गांधींची हत्या केली तसंच फडणवीस हे समाजामध्ये भांडणं लावलंय कोण आहेत ते त्यांना त्यांच्या जिल्ह्यात नाही ओळखत खरं आणि मी त्याच्यावर उत्तर द्यायचं उद्धव ठाकरे उद्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत मोर्चा खरं म्हणजे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत यापूर्वी सांगितलं उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्याच्या तीन वर्षाआधी आम्हीही वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्यामुळे त्यांनी काही फार मोठं केलं असं नाही याउलट त्यांनी जी घोषणा केली होती की आम्ही पन्नास हजार रुपये चालू खात्याच्या लोकांना देऊ अडीच वर्षात कुठली कवडी दिली नाही त्याचे सोळा लाख शेतकऱ्यांचे पैसे आमचं सरकार आल्यानंतर आम्ही दिले आणि आताही आम्ही कोटी रुपयाचं पॅकेज आहे ज्यातले एकवीस हजार कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो हो। आहोत याच्या व्यतिरिक्त सहा हजार रुपये राज्याचे आणि सहा हजार रुपये केंद्राचे बारा हजार रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहेत इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत त्यामुळे ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल तथापि ठीक आहे त्यांनाही कुठेतरी आपल्या पक्षाला जिवंत ठेवायचं आहे त्यामुळे ते प्रयत्न करत आहेत